तीन हजार सहाशे कोटी रुपयांचं बजेट घेऊन पुणे महापालिका शहराचा विकास करते. या निधीतली बहुतांशी रक्कम रस्ते, फुटपाथ आणि पायाभूत सुविधांवर खर्च होत असते. परंतु काही खासगी कंपन्या पुणे महानगरपालिकेच्या विकासाला सुरुंग लावायला उठली आहेत. Model Colony वाढत्या पुणे शहराला आदर्श ठरावा असा नगर रचनेचा उत्तम नमुना. नावाप्रमाणे मॉडेलच. शांत परिसर, सुसज्ज रस्ते, उच्च दर्जाचा पायाभूत सुविधा, प्रशस्त फुटपाथ आणि हिरवीगार झाडं सुद्धा. त्यामुळेच अनेक दिग्गजांनी निवासासाठी या परिसराला पसंती दिली. परंतु याच सुंदर मॉडेल कॉलनीला गेल्या काही दिवसांपासून खोदकामाचं ग्रहण लागलंय. पुण्यातील विविध सेवा पुरवणाऱ्या कंपन्या वेगवेगळ्या कामासाठी खोदकाम करतात. खरं तर हे खोदकाम करण्यासाठी महापालिका विशिष्ट कर आकारणी करून परवानगी देत असते, परंतु नफेखोरीमुळे मस्तवाल झालेल्या या कंपन्या परवानगी घेतच नाहीत आणि वाटेल तिथे वाटेल त्या पद्धतीने खोदकाम करतात. त्यामुळे मॉडेल कॉलनीतील रस्त्यांवर खड्ड्याचं साम्राज्य पसरले. या खड्ड्यांमुळे पुणे महानगरपालिकाही मेटाकुटीला आली आहे. प्रत्येक वेळेला खोदकाम झाल्यानंतर गुन्हा दाखल करायचा, दंड वसूल करायचा, पण हजारो कोटी रुपयांचे बजेट असलेल्या कंपन्या दंडाला जुमानतात कुठं? पुन्हा जे आहे ते सुरूच असतं. त्यामुळे मॉडेल कॉलनीत सुरू असलेलं खोदाईचं सत्र थांबेल का असा प्रश्न या परिसरातील नागरिकांना पडलाय.
खरं तर पुणे शहरामध्ये वेगळं मॉडेल असं या मॉडेल कॉलनीचं गेल्या अनेक वर्षाचं स्वरूप होतं. या मॉडेल कॉलनीत कुठेही खड्डा नव्हता, पण गेले सहा महिन्यापासून आमच्या सर्व कार्यकर्त्यांना कळत नाही मॉडेल कॉलनी मध्ये खड्डे आहेत का, ही खड्ड्यातच गेलेली मॉडेल Colony आहे असा विद्रूप स्वरूप या मॉडेल कॉलनीला आणून ठेवलेला आहे. विविध ठिकाणी केबल्स टाकायच्या नावाखाली खड्डे केले जातात, परत ते बुजवत नाही. खरं तर त्याला परमिशन्स नसती. गेले अनेक दिवस आम्ही हे विषय मागणी करतोय की यांच्यावरती कारवाई व्हावी, पण प्रशासन सुद्धा कुठल्याही पद्धतीने याच्याकडे लक्ष देत नाही.
खरं तर आतापर्यंत परिसर विद्रुपीकरणापर्यंत मर्यादित असलेलं हे खोदकामाचं सत्र आता नागरिकांच्या जीवावर उठलंय. कारण काही दिवसांपूर्वी याच परिसरात एका बिल्डरने ड्रेनेज लाईनसाठी महापालिकेची परवानगी न घेताच खोदकाम केलं, पण यात जमिनी अंतर्गत असलेली गॅस पाईपलाईन फुटली. सुदैवाने त्याचा स्फोट झाला नाही, परंतु वेळोवेळी खोदलेल्या रस्त्यांची खडी रस्त्यावरच पसरलेली असते, ज्यामुळे अनेक वेळा दुचाकी घसरून पडल्याचेही प्रकार घडलेत. जिथे फुटपाथ आहेत त्याच्या फरशाही उखडून टाकल्यात, त्यामुळे चालताना वृद्ध नागरिकांना कसरत करावी लागते. या खोदकामादरम्यान पाण्याच्या लाईनही फुटतात, ज्याची तात्पुरती डागडुजी केली जाते. परिणामी पाण्याचा नाहक व्यत्यय होत राहतो. त्यामुळे मॉडेल कॉलनीतील नागरिकांना याचा मनस्ताप होऊ लागलाय.
अ, खड्डे खंदाखंदी खूप चालू आहे, त्याच्यावर कोणी काही कारवाई करत नाहीये, प्रशासनही गप्प बसलेलं आहे. या खोदकामामागे कुणाचा हात आहे हे तर सापडतच नाहीये, पण असं वाटतं की इथे स्थानिक लोकांचा खूप हात आहे. असं नाव घेता घेऊन बोलता येत नाहीये, पण खूप काही वेळा असं जाणवतं की स्थानिक लोकांचाच याच्यामध्ये हात आहे. ह्या गोष्टीतनं असा धोका निर्माण झाला की मागच्या वेळेला जेव्हा ही पाईपलाईन फुटली होती इथली, त्या टायमाला प्रत्येक घरात मॉडेल कॉलनीमध्ये पन्नास टक्के तरी पाईपलाईन आहे, तर उद्या काही झालं असतं तर भरपूर काही स्फोट झाला असता आणि मॉडेल कॉलनीमध्ये पण खूप नुकसान झालं असतं.
शहर रचनेसाठी मॉडेल ठरलेली ही Colony खासगी कंपन्यांनी अशी विद्रूप करून टाकली आहे. या विरोधात दोन वेळा पोलीस केसही झाली आहे, परंतु उपयोग काही झालेला नाही. त्यामुळे आता या भागातील नागरिकांनी पुणे महानगरपालिकेलाच निवेदनाचं साकडं घातलंय. Bureau report Datta Kanwate, Next Generation News.